ज्या घरामध्ये स्त्री सुशील असते, चारित्र्य संपन्न असते किंवा संस्कारी असते, त्या घराचा स्वर्ग बनतो. त्या घरामध्ये सुख, शांती, समाधान राहतं. पण याच्या उलट जर ती स्त्री वागत असेल तर मात्र ते घर बरबाद होण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. आता पूर्वीच्या काळी घरामध्ये सोनपावलांनी लक्ष्मी यायची आणि आता ती सोनपावलांनी येते, फक्त ती लक्ष्मी आहे का आणखी कोणी आहे हे काही काळानंतर समोर येतं. पण ज्यावेळेस ते समोर येतं त्यावेळेस प्रचंड उशीर झालेला असतो. आता सुरुवातीला आपण ही जी घटना आहे ती घटना पाहूया आणि त्याच्यानंतर त्यावरती बोलूया. तर आजच्या घटनेचं नाव आहे ते आहे बिघडलेली मास्तरीण. राज्य आहे तेलंगणा आणि जिल्हा आहे संगारेड्डी आणि त्या भागातील अमीनपूर पोलीस ठाणं आहे. त्या परिसरातील मेदकापल्ले बिरगुंडा हा जो भाग आहे त्या भागामध्ये नगरपालिकेची राघवेंद्र कॉलनी आहे आणि या कॉलनीमध्ये किंवा या भागामध्ये औरी चिंथला चेन्नैया नावाचा 50 वर्षाचा गृहस्थ राहतोय. आता तो पालिकेचा जो टँकर आहे त्या टँकरवरती चालकाचं काम करतोय. त्याच्याबरोबर त्याची पत्नी आहे, तिचं नाव आहे रजिता. हिचं वय साधारण 30 वर्षाचं आहे आणि ती एका खाजगी शाळेमध्ये मास्तरीण आहे. या दोघांना, या पती पत्नींना 3 मुलं आहेत. एक आहे साई कृष्ण, हा आत्ता पाचवीला आहे आणि वय साधारण 10-12 वर्षाचा आहे. त्यानंतर दुसरी मुलगी आहे, तिचं नाव आहे मधुप्रिया, ही चौथीला आहे आणि तिचंसुद्धा काहीतरी 9-10 वर्ष वय आहे. आणि तिसरा मुलगा आहे, त्याचं नाव आहे गौतम आणि तो तिसरीला आहे आणि त्याचं वय साधारण 7-8 वर्षाचं आहे. अशा पद्धतीनं हे पतीपत्नी आहेत आणि त्यांची 3 मुलं आहेत आणि त्यांचा हा संसार सुरू आहे. तारीख आहे 27 मार्च 2025. आता मुलं जी आहेत ती शाळेमध्ये गेली होती. त्यानंतर ती शाळेमधून घरी आली. घरी आल्यानंतर मग खाणंपिणं झालं त्यांचं आणि ते खेळायला गेलेले आहेत. पती जो आहे तो सुद्धा कामावरून घरी आला होता. आता संध्याकाळ झाली, रात्र व्हायला लागली आणि पत्नी रजिता जी आहे तिने स्वयंपाक करायला सुरुवात केली. आणि त्यानंतर तिनं स्वयंपाकामध्ये अशी माहिती समोर येते की त्याच्यामध्ये पप्पू अन्नम नावाचं तिनं ती रेसिपी बनवलेली होती. तुरडाळीची आमटी, भात आणि दही असा हा बेत झालेला होता. जेवणाला उशीर झाला होता. रात्रीचे 9:30-10चा सुमार व्हायला लागला होता आणि सगळे जेवायला बसले होते. आता याच वेळेस नेमकं त्या चेन्नईला फोन आला. आता एका ठिकाणी पाण्याचा टँकर घेऊन जायचं होतं. आता त्याला राग आला, कसं आपण जेवायला बसलो आणि कुणाचा तरी फोन येतो की अमक्या तमक्या ठिकाणी पाण्याची अर्जंट गरज आहे आणि तू पटकन इकडे ये. आता हे ऐकल्यानंतर याला प्रचंड राग येतो, पण जेवता जेवता तो उठतो, जेवत काही नाही. आणि रात्रीच्या साधारणपणे 10च्या आसपास तो घरातनं कामावरती निघून जातो. तिकडं जातो, नंतर तो टँकर वगैरे जो आहे तो भरतो आणि त्यानंतर तो टँकर घेऊन दुसरीकडे खाली करतो आणि या सगळ्याला साधारण 2-4 तास जातात आणि रात्रीच्या 2च्या सुमारास तो घरी येतो. आता घरी आल्यानंतर आता दरवाजा काय थोडासा त्याने किलकिल वाजवलं, दरवाजा उघडा होता, आत घुसला. आत घुसला तर त्यानं बघितलं धक्कादायक दृश्य. त्याच्यामध्ये त्याची बायको जी आहे ती जमिनीवरती तळमळीत तडफडत तडफडत पडलेली होती आणि तिला विचारलं काय झालं तर रडत रडत तिने सांगितलं की तिच्या पोटात दुखतंय. आणि त्याच्यानंतर त्यानं दुसऱ्या खोलीमध्ये जाऊन बघितलं तर त्याची जी मुलं होती तीनही मुलं मरून पडलेली होती, त्यांच्या तोंडाला फेस आलेला होता. आता हे सगळं बघितल्यानंतर आता रात्रीच्या एवढ्या 2 वाजले, 2-3 वाजायला आलेले आहेत आता. आणि त्याच्यानंतर ह्यानं आरडाओरडा केलेला आहे, रडायला लागलेला आहे. त्यानंतर मग आजूबाजूचे जे लोक आहेत ते लोक जमा झालेले आहेत आणि ती बायको, आता मुलं तर गेलेली होती, बायको जी आहे तिला दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं, पोलिसांना माहिती देण्यात आलेली आहे आणि मुलं जी आहेत मग त्यांच्या बॉडी पोस्टमॉर्टमला वगैरे पाठवलेली आहे. आता ज्यावेळेस पोस्टमॉर्टम झालं त्यावेळेस समोर आलं की अन्नामधून विषबाधा झालेली होती आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता. आता त्या परिवाराची अवस्था बघा, म्हणजे एका बाजूला बायको दवाखान्यामध्ये आहे, दुसऱ्या बाजूला 3 मुलांचा मृत्यू झालेला आहे. काय करावं त्या बापाला सुचत नाही आहे आणि त्याच्या डोळ्यासमोर पूर्णपणे अंधेरी आलेली आहे. आता इकडे पोलिसांचा तपास सुरू होतो. आता पहिला संशय कोणावरती जाईल, तर आई आणि मुलांना विषबाधा, पण पती जो आहे तो मात्र ठणठणीत आहे, त्यांनी जेवण पण रात्री केलेलं नाही आणि त्यांनाच नंतर मग आरडाओरडा वगैरे केलेला आहे, त्यामुळे पहिला संशय गेला त्या पतीवरती. मग त्याची कसून चौकशी सुरू होते. आता याच्यामध्ये त्या बायकोची जी आई आहे, पार्वती अम्मा वगैरे नाव तिचं, तर ती पुढं आली आणि मग तिनं आरडून ओरडून सांगायला सुरुवात केली की माझा जावई माझ्या मुलीला प्रचंड त्रास देत होता, तिचा प्रचंड छळ करत होता, तिचं जगणं मुश्किल केलं होतं आणि नको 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 करून सोडलेलं होतं. अशा पद्धतीनं त्या मुलीनं त्या आईला अगोदर सांगितलेलं होतं. बऱ्याच वेळा अशा घटना घडल्यानंतर मग त्या माहेरची लोकं समोर येतात आणि मग ते सांगतात की आमच्या मुलीचा किती छळ झाला हे मुलींनी आम्हाला अगोदर सांगितलेलं होतं, पण आम्ही काही कुठं सांगितलं नाही, कारण मुलीच्या संसाराला त्रास, तिला त्रास नको म्हणून. आणि आता नंतर हे सगळं पुढं येतं आणि त्यामुळे मग ती जी मुलगी आहे त्या मुलीनं आपल्या आईला सांगितलेलं होतं की आम्ही सार्वजनिक जीवन म्हणजे सार्वजनिक आत्महत्या वगैरे करू आणि विहिरीत उडी मारू किंवा विष घेऊ, असं असं अशा पद्धतीनं त्या अगोदरच त्या आईला सांगितलं. अशी माहिती त्या सासूनं त्या पोलिसांना दिलेली आहे, समोर आलेली आहे. आणि मग आता पोलिसांचा जो अगोदर त्या जावयावर संशय होता तो अजूनच बळावलेला होता आणि आता अजून कसून घासून पुसून चौकशीला सुरुवात केली. पण कशीही तपासणी केली, म्हणजे उभी तपासणी, आडवी तपासणी, उलट तपासणी, सुलट तपासणी, खोल तपासणी, सखोल तपासणी, सगळी तपासणी चौकशी सगळं सगळं केलं, पण हा नवरा, हा जावई दोषी आढळत नव्हता. आता यावेळेस पोलिसांना अजून एक धक्कादायक बाब समजलेली होती. मुलांना विषबाधा झाली, पण त्याच घरामध्ये जी आई तळमळत तडफडत पडलेली होती तिला मात्र विषबाधा झालेली नाही. उलट डॉक्टरांनी असं सांगितलं की ही जी बाई आहे ती बाई नौटंकी करते आहे. म्हणजे मुलं तर गेली, मुलांना ते तोंडातनं विष आलं किंवा बाकीच्या म्हणजे तोंडातनं फेस वगैरे आला, पण त्या आईला काहीच झालं नाही, पण ती नाटक करते आहे.
आता मात्र मग पोलिसांचा संशय त्या बाईवरती गेला होता, त्या आईवरती गेला होता. मग तिला पोलिसांनी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर मग तिच्याकडे चौकशीला पुन्हा सुरुवात झाली आणि त्यानंतर मग ती गुंग करणारी घटना समोर आली होती. या जन्मदात्या आईने स्वतःच्या 3 मुलांना ठार मारलेलं होतं. एवढंच नाही तर त्या बाईच्या म्हणजे नवऱ्यालासुद्धा मारायचा तिचा प्लॅन होता. आणि तिनं हे सगळं का केलं होतं, तिनं हे सगळं कसं केलं होतं, या पाठीमागची भयंकर घटना समोर आलेली होती. आता साधारणपणे 2008 साल होतं आणि त्यावेळेस हा जो चेन्नई आहे त्या चेन्नईयाचं लग्न झालेलं होतं. 2 वर्ष त्यानं संसार केला आणि 2010 साली त्याच्या बायकोचा मृत्यू झाला होता. म्हणजे त्याची पहिली बायको होती, ती बायको 2 वर्षामध्ये मरण पावली होती आणि 2 वर्ष त्याने काही लग्न केलं नाही. आणि त्यानंतर मग बाकीच्यांचा सगळ्यांचा आग्रह, लग्न कर, लग्न कर, लग्न कर, आणि त्याच्यामुळे मग त्यांनी 2012 साली नालगोंडा जिल्हा आहे त्या ठिकाणचं एक स्थळ त्याला आलं आणि त्या मुलीचं नाव होतं रजिता उर्फ लावण्या आणि ती 12वीमध्ये शिकत होती. दोघांमध्ये साधारणपणे 20 वर्षाचं अंतर होतं. तरी पण आता लग्न ठरलं, मुलीला मुलगा आवडला, मुलाला मुलगी आवडली आणि त्यांचं लग्न झालं. लग्न झालं याचं काम चाललेलं होतं आणि ती जी पत्नी आहे ती पत्नी ही एका खाजगी शाळेमध्ये शिकवण्याचं काम करत होती, मास्तरणीचं काम करत होती. आणि यांना मग 3 सोन्यासारखी मुलं झाली, संसार बहरला, सगळं काही सुखाने आनंदाने समाधानाने सुरू होतं आहे. आता ही रजिता जी आहे तिचं मग नंतर म्हणजे लग्नानंतर तिनं शिक्षण पूर्ण करून मग शाळेमध्ये शिक्षिका बनलेली होती. सगळं काही सुरळीत होतं, सुव्यवस्थित होतं, सुस्थितीत होतं, सुखामध्ये होतं. आणि एकदा ही रजिता जी आहे तिच्या मैत्रिणीने तिला सांगितलं की अगं आपल्या दहावीचा जो बॅच आहे, तर म्हणजे दहावीचे जे बॅच होते त्या बॅचचं गेट टुगेदर वगैरे ठेवायचं आहे आणि मग ते सगळे दहावीचे प्राणी तिथं जमणार आहेत. आणि मग जुने नवे प्राणी त्या ठिकाणी ते जमले, त्यांचं ते गेट टुगेदर वगैरे झालं आणि दिवसभर मौज मस्ती मस्ती मौज वगैरे यांनी केली. आता यावेळेस शिवकुमार नावाचा एक वर्गमित्र त्या रजिताला भेटला. आता लहानपणापासूनची ओळख, तो तिला भेटला आणि मग जुन्या आठवणींना उजाळा वगैरे वगैरे मिळालेला होता. आणि मग दोघांनी एकमेकांचे फोन नंबर वगैरे घेतले आणि नंतर फोनवरती बोलाचाली सुरू झाली. आता हा जो सोंड्या होता त्या सोंड्याचं लग्न झालेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे हा अजूनच चेकाळत होता की तिचा मला फोन येतो, मी तिला फोन करतो वगैरे वगैरे. आणि मग हा तिला रोज फोन करायचा, ती रोज ह्याला फोन करायची, tick tick tock tock tick tick tock tock यांचं सुरू झालेलं होतं. नंतर मग व्हिडिओ कॉल सुरू झाले. व्हिडिओ कॉल झाल्यानंतर मग प्रत्यक्ष भेटी सुरू झाल्या आणि मग अत्यंत जवळचे संबंध सुरू झाले, अनैतिक गोष्टी सुरू झालेल्या होत्या आणि दोघंही एकमेकांसाठी पागल झाले, वेडे झाले आणि मूर्खसुद्धा झालेले होते. आता आपण लग्न करू इथपर्यंत हे प्राणी पोहोचले होते. आता हा जो सोंड्या आहे तो सोंड्या तर एका पायावर तयार झाला होता, कारण त्याचं अजून लग्न झालेलं नव्हतं. पण त्याची फक्त एकच अट होती की मी तुला सांभाळेल, तुला काही सुख समाधान काय पाहिजे सगळं देईल, पण तुझ्या मुलांना सांभाळणार नाही. त्या मुलांचं काय करायचं ते करा. आता काय करायचं? आता ही मुलं जी आहेत, 3 मुलं आहेत, 3 मुलं अडथळा ठरत होती.
मग आता यांनी ठरवलं की म्हटले त्या तीनही मुलांना मारून टाकायचं, पण मुलांना जर मारलं तरी नवरा परत अडथळा ठरणार आहे. मग या अबला नारीनं प्लॅन केला की म्हटली मी मुलांनाही मारून टाकते, नवऱ्यालाही मारून टाकते, सगळ्या घरादाराला मारून टाकते, म्हणजे आपण एकत्र येऊन मौज मस्ती करू. आता तो दिवस होता 27 मार्च 2025. संध्याकाळची वेळ झाली. त्यानंतर मग ह्या बाईनं ते त्या त्या भागातलं असतं ते पप्पूपुरम अम्मुपुरम वगैरे कसलं ते अन्नम पप्पू अन्नम वगैरे तसलं डाळ भात आणि दही भात वगैरे बनवलेला होता, म्हणजे डाळ दही आणि भात वगैरे असं. आता ह्याच्यामध्ये दही जे आहे ते सगळ्यांना आवडत होतं आणि तिकडलं ते आवडीचा खाद्यपदार्थ होता. त्यामुळे या अबला नारीनं त्याच्यामध्ये विषारी औषध टाकलेलं होतं. तिला माहिती होतं की हे जे दही आहे ते बाप पण खाणार आणि मुलं पण खातील आणि सगळी मरून जातील आणि दुसऱ्या दिवशी आपला स्वातंत्र्य दिन असेल, आपल्याला सगळं मनाप्रमाणे करता येईल. त्या पद्धतीनं तिनं ते टाकलं होतं आणि जेवायला वाढलं होतं. आता मुलं जी आहेत तीन मुलं जेवली, खाल्लं त्यांनी वगैरे मस्त आनंदाने मिटक्या मारत खाल्लं होतं. पण ऐन वेळेस त्या नवऱ्याला कामावरून बोलावणं आलं. त्याला राग आला होता की मला हे खाऊन देत नाही, पण तरी पण तो कामावरती निघून गेला होता. तो बिचारा उपाशी राहिला, पण त्यामुळे तो वाचला. आता इकडं ती आई जी आहे त्या आईनं मुलांना खायला घातलं होतं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मुलं जिवंत राहू नयेत, म्हणजे ती मुलं गेलीच पाहिजेत, याच्यासाठी त्या बाईनं त्या मुलांचे गळेसुद्धा आवळलेले होते आणि त्यांना ठार मारलेलं होतं. आता मुलांचा जीव ह्या बाईनं घेतला आणि आता नवऱ्याची वाट बघत बसली होती. आता तिचा प्लॅन सुरू झाला की नवरा तर काही मेला नाही, मग आता करायचं काय, मग नवऱ्याला आपल्याच मुलांच्या खुनामध्ये अडकवायचं. आता हिच्या सुपीक डोक्यातून नापीक कल्पना बाहेर आलेली होती आणि आपल्यालासुद्धा विषबाधा झाली हे तिनं दाखवायला सुरुवात, म्हणजे तसं दाखवायचं असंही तिनं नौटंकी करायचं ठरवलेलं होतं. आता या अगोदर बऱ्याच वेळा काय असतं की आपला नवरा किती छळ करतो, आपला आता उद्या जर प्लॅन करायचा आहे की नवऱ्याला मारायचा किंवा म्हणजे मुलांना मारायचा प्लॅन करायचा, पण त्याच्या अगोदर अगोदर असा प्लॅन करायचा की बाबा नवरा किती त्रास देत होता, नवरा किती छळत होता आणि त्याच्यामुळे सामूहिक आत्महत्या करण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण याच्यामध्ये बाकीचे सगळे मेले मीच एकटी वाचले, अशा पद्धतीनं दाखवायचं. त्याच्यासाठी मग तिनं त्या आईला किंवा बाकीच्या माहेरच्या मंडळींना वगैरे नातेवाईकांना वगैरे सांगायला सुरुवात केली होती की नवरा किती त्रास देत होता आणि त्यामुळे मग ते सगळं त्या नातेवाईकांच्यात पेरलेलं होतं. आता इकडं रात्रीचा नवरा घरी आला. घरी आल्याबरोबर हिला कळलं, कळल्यानंतर हिनं नौटंकी करायला सुरुवात केली. सो मग ते काही गडाबडा लोळायला लागली, रडायला लागली, पोटात दुखतंय, त्रास होतोय. मग दवाखाना मुलं गेलेली होती, नंतर मग विषबाधा वगैरे वगैरे सगळं समोर आलं. पण नंतर डॉक्टरांनी ज्यावेळेस तपासणी केली त्यानंतर या मास्तरणीचा प्लॅन जो आहे तो उघड झाला होता आणि नंतर मग पोलिसांनी तिचा प्रियकर जो आहे त्याला आणि हिला दोघांनाही अटक केली होती. त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई सुरू झालेली होती. पण बघा, एक बाई जी मास्तरीने म्हणजे किमान जी दुसऱ्याला ज्ञान देते, दुसऱ्याला शिकवते, तिचा स्वतःच्या डोक्यामध्ये तर मेंदू पाहिजे ना. पण काही लोक इतके मूर्ख असतात की जे मूर्खपणाच्या नादामध्ये स्वतःचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करतात आणि आपल्या पोटच्या मुलांनासुद्धा त्या बाईनं सोडलं नाही, नवऱ्यालासुद्धा तिनं सोडलं नाही, त्यालासुद्धा मारण्याचा आणि नाहीतर मग त्यात अडकवण्याचा प्रयत्न केलेला होता. आता या सगळ्या प्रकरणामध्ये धडा काय मिळतो? तर बऱ्याच वेळा काय होतं की एखादा जोडीदार जो आहे, मग पती असेल किंवा पत्नी असेल, सतत फोनवरती बोलत राहतं. बरं, आता फोनवरती असेल तरी फोन जर समजा काही कामाचे असतील, ऑफिसमधले असतील, काय असतील तर ठीक आहे ना, पण फोनवरती बोलताना ख्या ख्या खू यांचं चाललेलं असतं, टिक टिक टॉक टॉक सर्गत चालू असतं. अशा लोकांपासून सावध राहा. आणि ज्यांच्या फोनला लॉक असतं ना त्यांच्यापासूनही सावध राहायचं. म्हणजे एक लक्षात घ्या, समजून घ्या, म्हणजे लॉक लावलं आहे म्हणजे तो चुकीचा आहे असं पण नाही होता, पण घरामध्ये, नात्यांमध्ये किमान पती आणि पत्नीमध्ये पारदर्शकता असली पाहिजे. नक्की काय आहे, काय काम चाललेलं आहे, या गोष्टी सगळ्या एकमेकांना माहिती पाहिजेत, तरच तो संसार पुढे टिकू शकतो. नाही तर मोबाईल नावाचा जो प्राणी आहे तो प्राणी ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये आला आणि त्या प्राण्याच्या आहारी जाऊन आणखी कोणाच्या आहारी कुणी गेलं तर मात्र बरबादी होऊ शकते, जसं की या प्रकरणात झालेलं होतं. आणि समजा आता एखादा जोडीदार आहे आणि तो जोडीदार म्हटला की मला तुझ्याबरोबर राहायचं नाही, किंवा नाही बाबा असं नाही तसं नाही, किंवा आपल्यात वयात अंतर आहे, मला ते आवडतच नाही, मला तो आवडतच नाही, नाही ते हे नाही, असल्या लोकांना आग्रह करू नका. तुला जायचंय जा. कसं असतं, ड्रममध्ये मरण्यापेक्षा आनंदाने एकटं जगलेलं कधीही चांगलं, हेही लक्षात असू द्या. आणि जुना प्रेमी भेटला म्हणून ह्या बाईनं स्वतःचा संसार उद्ध्वस्त केला, पोटच्या मुलांना मारलं. आणि ही कोण होती तर शिक्षिका होती, मास्तरीण होती. आता अशा मास्तरडीनीचा काय आदर्श घ्यायचा? म्हणजे तुम्ही मला सांगा की अशा जर व्यक्ती समाजामध्ये असतील तर त्या समाजानं कोणाचा आदर्श घ्यायचा? त्याच्यामुळे किमान आपण ज्या पेशा म्हणजे जो पेशा आपण स्वीकारलेला आहे त्या पेशाला तरी आपण जागलं पाहिजे. आणि लग्न न झालेल्या व्यक्तींनी विवाहित संसारी महिला ज्या असतील त्यांच्याबरोबर ती जर संबंध अशा पद्धतीने ठेवले तर लक्षात घ्या, एकतर त्या महिलेचा संसार आहे तो मोडतो, त्याच्यामुळे कुणीतरी दुखावलं जातं आणि त्याच्यामुळे ज्याचं लग्न झालेलं नाही तो सोंड्या जर तशा व्यक्तीच्या नादी लागलेला असेल तर त्यालासुद्धा त्रास होतो किंवा त्या गोष्टीमध्ये त्यामुळे बरबादीच होते. त्यामुळे अशा गोष्टी शक्यतो टाळाव्यात किंवा अनैतिक गोष्टी ज्या असतील की ज्या गोष्टीला आपल्या समाजात मान्यता नाही किंवा त्या गोष्टींमुळे कोणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं, तर अशा गोष्टीपासून दूर राहिलेलं चांगलं. नाही राहिलं तर मग अशा गोष्टी समोर येतात, अशा घटना समोर येतात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट काय होतं, मुलीच्या ज्या माहेरची मंडळी असतात त्या माहेरच्या मंडळींना त्या मुलीला थोडं काही त्रास झाला की सगळे एकत्र येतात आणि त्याच्यानंतर त्या नवऱ्यावरती काहीतरी आरोप करतात. बरं, आरोप करत असताना हे आरोप खरे आहेत का खोटे आहेत हे मात्र ते तपासत नाहीत, किंवा आपला शिक्का जो आहे तो खरा होता का खोटा होता हे सुद्धा तपासलं पाहिजे.
पण हे लोक आरोप करतात आणि त्यानंतर जो निष्पाप व्यक्ती असतो त्यालासुद्धा याची शिक्षा भोगायला लागते आणि बऱ्याच वेळा कायद्याचा गैरवापर केला जातो. अर्थात आता कायदा जे आता कायदे तज्ज्ञ वगैरे मंडळी त्यांनी याचा विचार केला पाहिजे. कायदा सगळ्यांना समान असला पाहिजे. आज आता सगळे एकत्र आहेत, सगळे समान आहेत, मग कायदासुद्धा समान असला पाहिजे. पण आता दुर्दैवाची गोष्ट आहे की आता जे आहे ते आपण तर काही बदलू शकत नाही, ही सिस्टीम जी आहे ती बदलू शकत नाही. पण जे चुकीचा आरोप करतात त्यांना पण शिक्षा झाली पाहिजे. तर अशी आपण अपेक्षा बाळगायला भारताचा नागरिक म्हणून काही हरकत नाही. बरं, आता ही घटना आणि त्याच्यानंतर आपण जे बोललो त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.